नमस्कार मंडळी, आज आपण सर्वांना माहीत असलेला अगदी झटपट होणारा संध्याकाळच्या चहासोबत किंवा टिफिनला देता येईल असा पदार्थ बनवतोय. तर आज आपण बेसनाचे धिरडे किंवा बेसन पोळी तुम्ही म्हणू शकता, तेच आपण आज बनवतोय. तर ही बेसन पोळी बनवण्यासाठी इथे मी एक पसरट भांडं घेतलंय. आता ह्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा इथे घालायचा आहे. अगदीच बारीक आपल्याला यामध्ये चिरून घालायचं आहे. आता आपल्याला लगेचच यामध्ये कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण याची एक चमचा पेस्ट घालून घ्यायची. अगोदरच मी इथे तयार करून घेतलेली आहे. लहान मुलं असतील तर तुम्ही ही पेस्ट नाही घातली, लाल तिखट घातलं साधं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी ओवा घातलेला नाही, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हातावर चोळून यामध्ये ओवा घालू शकता. तर इथे मी 2 चिमूटभर हिंग घातलेला आहे, हळद आणि लाल तिखट घातलेले आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा आपण इथे घालून घेऊयात. आता पुन्हा हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ घातलं की ह्याला थोडंसं पाणी सुटतं. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. त्यातलं आपल्याला लागेल तसं यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पीठ नेहमी चाळून घेतलं की बेसन पोळी ही छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. तुम्ही बेसनाचे प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर हवं आहे तितकं तुम्ही इथे घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे, कारण ही पोळी बनवताना आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे. आता पुन्हा व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून छान असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिनिटभर व्यवस्थित एकाच दिशेने आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा हे फेटून घेऊ शकता. हे बॅटर जास्त पातळसुद्धा आपल्याला इथे करायचं नाही आहे, मध्यमच आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, तर इथे अशा प्रकारे आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच दुसरीकडे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे धिरडं बनवू शकता किंवा बेसन पोळी. आता यावरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती गॅस करून आपल्याला बेसन पोळीचे मिश्रण यामध्ये घालायचे आहे. तुम्हाला जर पातळ पोळी बनवायची आहे तर थोडंसं पसरवून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर इथे मी मध्यम जाडीची पोळी बनवते. थोडंसं पुन्हा चमचाभर तेल आपल्याला यावरती बाजूने पसरायचं आहे आणि यावरती आपल्याला 5 मिनटं छान असं झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. 5 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात.
तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघा पोळी सहजच पलटी होते, तुम्ही बघू शकता अजिबात इथे चिकटली गेलेली नाहीये. तर आता आपण पुन्हा ती पलटी करून घेऊयात आणि त्यावरती थोडंसं 1 चमचाभर तेल बाजूने आपण घालूयात. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता ही पोळी आपण खरपूस भाजून घेऊयात. तर पोळी दोन्ही बाजूने छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तर बघू शकता इथे आपली बेसन पोळी तयार झालेली आहे. आता पुन्हा त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल पुन्हा घालणार आहे आणि राहिलेलं सर्व बॅटर यामध्ये घालून घेणार आहे. तर दुसरी पोळीसुद्धा आपण अशाच प्रकारे छान अशी बनवून घ्यायची आहे. तर इथे या प्रमाणामध्ये माझ्या इथे मध्यम जाडीच्या 2 अशा बेसन पोळी तयार झालेल्या आहेत. हीच पद्धत वापरून मी या दोन्हीसुद्धा पोळी बनवून घेतलेल्या आहेत. अगदी खमंग अशी बेसन पोळी तयार होते. तर ही पोळी तुम्ही चपाती, गरमागरम वरण भातासोबत किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.